जय महाराष्ट्र मित्रांनो, nikhil fitness club या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबई जिल्हा पोलीस व चालक पोलीस पेपरसाठी महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संजय मल्होत्रा हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 26वे गव्हर्नर आहेत. ते 11 डिसेंबर 2024 रोजी या पदावर पदभार स्वीकारणार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा असेल. RBIची स्थापना ही 1 एप्रिल 1935 रोजी झाली. तसेच RBIचे राष्ट्रीयीकरण हे 1949ला झाले. RBIचे मुख्यालय मुंबई येथे आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव देवजीत सैकिया यांची BCCIचे कार्यकारी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. BCCIचा लाँग फॉर्म हा Board of Control for Cricket in India असा होतो. स्थापना ही 1928 रोजी झाली. तसंच अध्यक्ष हे रॉजर बिन्नी आहेत, सचिव देवजीत सैकिया हे आहेत आणि त्यांचे मुख्यालय हे मुंबई येथे आहे. CEO Hemang Amin. भारतीय क्रिकेट संघाचे गौतम गंभीर हे आहेत. डॉक्टर माधव गाडगीळ यांना आंतरराष्ट्रीय सन्मान. माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्राची पर्यावरण संस्था असलेल्या UNEP चा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा, Gukesh D world chess champion. भारताचा युवा स्टार डी गुकेश बुद्धिबळ विश्वाचा नवा चॅम्पियन बनला आहे. सिंगापूर येथे झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत गुकेशने चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करून विजेतेपद पटकावले. यासह गुकेश बुद्धिबळाच्या इतिहासातील सर्वात तरुण विश्वविजेता ठरला आहे. विजेता डी गुकेश भारत आणि उपविजेता डिंग लिरेन चीन आणि सिंगापूर या ठिकाणी या स्पर्धा झालेल्या आहेत. तसेच टीप, डी गुकेश हा विश्वनाथ आनंद यांच्यानंतर भारताचा दुसरा विश्वविजेता ठरला आहे. टाईम मासिकेने गुरुवारी अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची 2024साठी पर्सनल ऑफ the year म्हणून निवड केली. 2016 नंतर ट्रम्प यांची पर्सनल ऑफ the year म्हणून निवड होण्याची ही दुसरी वेळ आहे. Time personal of the year म्हणून कोणीही निवडले जाऊ शकते, त्या व्यक्तीने चांगले काम केले असेलच असे नाही. अब की बार 400 पार. जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क रचणार नवा इतिहास. ब्लूमबर्ग बिलियनियर्स निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार एलन मस्क यांची एकूण संपत्ती 384 अब्ज डॉलर झाली असून मंगळवारी 8 अब्ज डॉलरची वाढ दिसून आली, तर त्याआधी मस्कच्या संपत्तीत एका दिवसात 14 अब्ज डॉलरची वाढ झाली होती.